अंबाजोगाई तालुक्यातील डोंगरपिंपळा गावची ग्रामपंचायतीने रोजगार हमी योजनेतून मिळालेल्या विहिरीचे काम पूर्ण होऊनसुद्धा बिल मिळू नये यासाठी अडथळा निर्माण करणे एवढेच नाही, तर शेताकडे जाणाऱ्या रस्त्यावर बेकायदेशीर शेततळे बनवून रस्ता अडवला. यामुळे शेतातील पिकाचे नुकसान झाले, त्याची नुकसान भरपाई मिळावी तसेच रस्ता खुला करावा या मागणीसाठी डोंगरपिंपळा गावच्या सौ जयश्री मधुसूदन केंद्रे या महिलेने डोंगरपिंपळा गावच्या ग्रामपंचायतसमोर कालपासून मुलाबाळासह अख्खे कुटुंब आमरण उपोषणाला बसले आहेत. अंबेजोगाई पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी ज्या स्वतः महिला आहेत त्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की 1 फेब्रुवारी रोजी याच मागणीसाठी ग्रामपंचायतसमोर उपोषण सुरू केले होते. त्यावेळी 8 दिवसात तुमचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले होते, मात्र प्रश्न न सुटल्याने आपणास पुन्हा डोंगरपिंपळा ग्रामपंचायत कार्यालयासमोर कुटुंबासह आमरण उपोषणास बसावे लागत असून आता मात्र मागण्या पूर्ण झाल्याशिवाय माघार घेणार नाही असा ठाम विश्वास उपोषणकर्त्या महिलेने व्यक्त करत आमरण उपोषण काळात आपले काही बरे वाईट झाले तर प्रशासन, पालकमंत्री अजितदादा पवार आपण जबाबदार राहाल असाही गर्भित इशारा सौ जयश्री मधुसूदन केंद्रे यांनी दिला आहे. अंबेजोगाई पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी महिला असून त्यांना एक महिला ग्रामपंचायत समोर आमरण उपोषणास बसते, त्यांनी ठरवले तर चुटकीसरशी माझा प्रश्न त्या सोडवू शकतात, मात्र त्या मूग गिळून का गप्प आहेत हेच समजत नाही असाही सवाल सौ केंद्रे यांनी उपस्थित केला आहे. आता पाहू अंबेजोगाई पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सौ दिवाने मॅडम या प्रश्नावर किती गांभीर्याने लक्ष देतात की कानाडोळा करतात तो येणारा काळच ठरवेल. मात्र या महिलेचे आमरण उपोषण सध्या सुरू आहे एवढे मात्र नक्की.
नमस्कार, मी जयश्री मधुसूदन केंद्रे 1/2/2025 रोजी आमरण उपोषणात बसले होते. माझ्या मागण्या ज्या आहेत ते रोजगार हमी योजनेतून विहीर झाली होती. त्या विहिरीच्या कामासंदर्भात ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामरोजगार सेवक, सरपंच यांनी जाणीवपूर्वक त्रुटी काढून माझ्या विहिरीच्या कामामध्ये अडथळा निर्माण करून मला जाणीवपूर्वक त्रास दिला. त्या संदर्भात मी 2 दिवसीय उपोषण ग्रामपंचायत कार्यालयासमोर केले होते. नंतर त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयानं आश्वासन देऊन 7 दिवसाचा वेळ मागून त्यावर कुठल्याही प्रकारची समाधानकारक माहिती न दिल्यामुळं मी आज सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी पासून उपोषणाला बसलेले आहे. तरी उपोषणाचा केंद्रबिंदू म्हणजे ग्रामपंचायत कार्यालयाने रस्त्यावर शेततळ्याची मंजुरी देऊन माझ्या जुना वडिलोपार्जित रस्ता अडवून शेतामध्ये जाण्याची कोंडी करून ठेवल्यासंदर्भात माझं 5 एकर शेतामधील तुरीच्या पिकाचं नुकसान आज रानामध्ये सडून गेलेलं आहे. रस्त्यावर येण्याची वेळ मला ह्या ग्रामपंचायत कार्यालयानं आणलेली आहे आणि जाणीवपूर्वक नुकसान भरपाई किंवा कुठली तक्रार, कुठलं प्रशासन, पंचायत समिती असेल, तहसील असेल, ग्रामपंचायत असेल, कुठल्या स्तरावर कुठला लोकप्रतिनिधी नाही, कुठल्या स्तरातून आणखीन माझ्यापर्यंत कोणी पोहोचलेलं नाही. पण ह्या लढ्याला मी पूर्णविराम देऊ शकत नाही, कारण ज्या माझ्या मागण्या आहेत त्या मागण्या म्हणजे प्रथम मागणी माझा रस्ता मला दुरुस्त करून देण्यात यावा आणि दुसरी मागणी माझी जी काय 5 एकरावरची नुकसान भरपाई असेल ती नुकसान भरपाई करून द्यावी आणि तिसरी मागणी म्हणजे जे कोणी दोषी असतील, ज्यांनी कोणी ह्या असा एखाद्या कुटुंबावर अन्याय केला असेल त्यांच्यावर कडक कडक कारवाई करण्यात यावी आणि कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात यावे. या माझ्या अटळ मागण्या आहेत. या मागण्या मान्य झाल्या तरच मी उपोषण सोडेल किंवा स्थगित करेल किंवा जे काय माझा निर्णय असेल ते. जर त्या उपोषणादरम्यान माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं, माझे 4 लेकरं बाळ आहेत, तर ह्या 4 लेकरा बाळाची जिम्मेदारी जी आहे इथले लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत आणि सर्व पदाधिकारी, तसेच महाराष्ट्र राज्य बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांना मी विनंती करते, जर या उपोषणादरम्यान माझ्या जीवास काही बरं वाईट झाले तर माझ्या सर्वस्वी चारी बाळाची जिम्मेदारी आपल्या माध्यमातून आपल्याला स्वीकारावी लागेल.